आवाज सर्व जनतेचा, भरोसा झुंजार केसरीचा.
झुंजार केसरी न्यूज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आमचे नवीन अपडेट पाहण्यासाठी बेल
हाथ मत लगाओ, हाथ मत लगाओ, हाथ मत हाथ मत लगाओ, आप हाथ मत लगाओ, आप हाथ मत लगाओ.
मैं भी पुलिस कंप्लेंट करूंगी. करो.
पहली बात तो आप हाथ मत लगाओ, पहली बात तो आप हाथ मत लगाओ, पहली बात तो हाथ मत लगाओ, पहली पहली बात तो हाथ मत लगाओ आप.
Get lost, get lost. हाँ, लगा रही हूँ मैं आपको.
पहली बात तो बोला हाथ मत लगाओ, पहली बात तो बोल रहा हाथ मत लगाओ, पहली बात तो हाथ मत लगाओ.
Get lost. करो, आप बाहर जाओ.
बाहर जाओ, क्यों जाओ?
अरे पर they are doing what are they are doing?
हम्म हाथ मत लगाओ, हाथ नहीं लगाने का, हाथ मत लगाना. एवढा घेऊन ठेव फक्त, बस झालं.
हो गया, चलो बाहर. नहीं कर सकते ऐसे, वीडियो नहीं निकाल सकते. That is illegal.
क्यों नहीं कर सकते?
नमस्कार, झुंजार केसरी मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. डोंबिवलीमधून नावाजलेले शहर पलावा सिटी या ठिकाणी बोगस भिशी चालवून लोकांची फसवणूक होत आहे. पलावा सिटी फेज टू येथे मनीषा डान्स अकॅडमी आहे. त्याचे मालक राज मोरे हे असून तिथेच बोगस भिशी चालवली जाते. या ठिकाणी आजूबाजूच्या लोकांची विचारपूस केली असता त्यांच्याकडून त्या मनीषा डान्स क्लासबद्दल अनेक तक्रारी ऐकायला मिळाल्या. मुख्य सूत्रधार राज मोरे, मनीषा मोरे आणि जिग्ना हे आहेत. एप्रिल महिन्यात भिशीच्या नावाने पैसे द्यायला सुरुवात केली. आधी वीस जण एकत्र होते, मग एक एक जण हळूहळू कमी होत गेले. ज्यावेळी भिशीधारकांची पैसे देण्याची वेळ आली त्यावेळेस या मालकाने फोन उचलणे बंद केले. तसेच काहीतरी कारणे देऊन आज उद्या असे करून त्याचे दिवस ढकलणे चालू होते, पण ते पैसे देणे टाळत होते. शेवटी संयम सुटला आणि हक्काचे पैसे मागण्यासाठी भिशीधारक त्यांच्या क्लासमध्ये गेले. त्यांच्यासोबत त्यांची बायको पण होती. फोन का उचलत नाही असे विचारले असता त्यांनी सहकार्य केले नाही. त्यांनी जरा आवाजाचा पारा चढवला आणि जाब विचारला असता त्यांच्या बायकोला त्यांनी धक्काबुक्की केली आणि क्लासच्या बाहेर काढायला लागले. त्यांचे तर कष्टाचे पैसे गेले, पण भविष्यात सामान्य माणसांसोबत, त्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांसोबत हा प्रकार होऊ नये म्हणून डोंबिवलीकर आणि पलावा सिटीतील नागरिक यांना झाला प्रकार हा भयानक होता, तो तुमच्यासोबत घडू नये याची कृपया दक्षता घ्यावी अशी विनंती करतो. धन्यवाद.